नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजार भाव होणार आठ हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजार भाव होणार आठ हजार पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा बाजार भाव होणार आठ हजार पार. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कापसाचा भाव होणार आठ हजार पार. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे कापसाची भाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला कशी आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामध्ये अखेर जानेवारी महिन्यात मग कापसाचा भाव हा आठ हजार होणार अथवा नाही, या महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव एकोणसत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यान दिसायला लागलाय. आणि लक्षात घ्या की जो या ठिकाणी डिसेंबरचा शेवटचा आठवडा आहे आणि त्याचबरोबर जानेवारीचा पहिला आठवडा आहे, इथं आंतरराष्ट्रीय बाजार हे ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे बंद असतात. म्हणजे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाच्या भावामध्ये विशेष बदल दिसणार नाही. कधीपर्यंत? तर पंधरा जानेवारी पर्यंत. आणि पंधरा जानेवारी पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात विशेष बदल नाही, याचा अर्थ देशातील जो कापसाचा भाव आहे तो देखील आपल्याला सहा हजार नऊशे ते सात हजार चारशेच्या दरम्यान जर पंधरा जानेवारी पर्यंत दिसला तर आश्चर्य वाटायला नको. आता हे झालं पंधरा जानेवारी पर्यंतचं चित्र. पण पंधरा जानेवारी नंतर मात्र आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात सुधारणा होणार आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची भाव पातळी पंचाहत्तर सेंट्सला क्रॉस करणार आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा काही प्रमाणात देशातील कापसाच्या भावाला आधार मिळणार. या आधारामुळे देशातील कापसाची जी भाव पातळी आहे ती आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के सुधारताना दिसणार. पण त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की सध्याच्या कंडिशनला कापसाची दिवसाची आवक किती आहे मित्रांनो, तर या ठिकाणी दोन लाख गाठीच्या आसपास. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सध्याची ही कापसाची जी प्रचंड आवक आहे याच्यामुळे कापसाचा भाव दबावत आहे. पण यंदाच्या वर्षी कापसाच्या उत्पादनातील घट, कापसाचा नसणारा शिल्लक साठा आणि पंधरा जानेवारी नंतर कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात जी तफावत निर्माण होईल याच्यामुळे कापसाचा बाजारभाव हा सहजासहजी साडेसात हजार पार जाईल. परंतु तरी देखील कापसाच्या भावाला आठ हजाराची पातळी क्रॉस करण्यासाठी फेब्रुवारी महिन्याचा शेवट गाठावा लागेल. पण यंदाच्या वर्षी पुढील नव्वद दिवसात कापसाचा भाव सुरुवातीला आठ हजार आणि त्यानंतर साडेआठ हजारापर्यंत पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. पण सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव हा जानेवारी महिन्यात तरी आठ हजार पार होताना दिसत नाही. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. विक्रीचा विचार असेल तर सध्या विक्री थांबवा, लांबवा आणि भविष्यासाठी कापूस स्टॉक करा, ज्यामुळे होईल आपला फायदा.
तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.